नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, उद्या 4 डिसेंबर 2025, वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा माता लक्ष्मीची उपासना करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मात्र उद्या मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे महालक्ष्मी व्रत आणि त्यासोबत आलेली आहे दत्त महाराजांची जन्मतिथी श्री दत्त जयंती. बघा, दुर्मिळ असा योग येतो की गुरुवारच्या दिवशी दत्त महाराजांचा जन्मदिवस असतो. उद्या आपल्या दत्त महाराजांच्याच जन्मदिवशी ही तिथी आलेली आहे. त्यामुळे उद्याचा दिवस हा अत्यंत मंगळ, अत्यंत पवित्र आणि सर्वात मोठा आहे. प्रत्येक वर्षी दत्त जयंतीनिमित्त 11 दिवस, 21 दिवस किंवा 7 दिवस अगोदरपासून आपण सेवांची सुरुवात करतो. कारण बघा, ज्या घरात किंवा ज्या व्यक्तीवरती दत्त महाराजांचा आशीर्वाद असतो त्या व्यक्तीवरती, त्या घरामध्ये कधीही वाईट शक्ती वास करत नाही, कुठलीही बाधा त्या घरामध्ये थांबत नाही, कुणाचीही नजर अशा घराला किंवा त्या व्यक्तीला लागत नाही. ज्या व्यक्तीवरती किंवा ज्या घरावरती दत्त महाराजांची कृपा असते त्या घरात नेहमी सकारात्मकता राहते, अशा घरामध्ये नेहमी बरकत येते आणि अशा घरामध्ये कायम दत्त महाराजांच्या कृपेने दैवी शक्ती जी आहे ना ती जागृत राहते. बघा, उद्या दत्त जयंती आहे. बऱ्याच लोकांनी सेवा सुरू केली असेल, बऱ्याच लोकांना इच्छा असूनही वेळ मिळाला नसेल. मात्र आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी, अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं, काहीच नाही करता आलं चालेल, पण दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही कुत्र्याला या 3 वस्तू खाऊ घातल्या तर तुम्हाला अनन्य पटीचं पुण्य लाभेल. संपूर्ण दत्त जयंतीच्या सेवांचं जे काही फळ आहे ते तुम्हाला एका दिवसात मिळेल. बघा, <clears throat> सगळ्यांनीच अगदी लहानपणापासून ऐकलं असेल, ग्रंथात वाचलं असेल किंवा तुम्हाला माहिती असेल की दत्त महाराजांचा वास हा औदुंबराच्या झाडामध्ये असतो, तसंच दत्त महाराजांचा वास हा कुत्र्याच्या स्वरूपात असतो. बऱ्याच ठिकाणी कुत्र्याचं पूजन केलं जातं, कारण साक्षात दत्तगुरू जे आहेत हे कुत्र्यामध्ये वास करत असतात. म्हणून उद्याच्या दिवशी, दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला या 3 वस्तू खाऊ घालायच्या आहेत. आता ताई कुत्रं काळ्याच रंगाचं हवं का किंवा विशिष्ट रंगाचं हवं का, असं काही नाही. पिवळ्या रंगाचं, सफेद रंगाचं, काळ्या रंगाचं कुठलंही कुत्रं जे आपल्या घराच्या आजूबाजूला भटकंती करत असेल, जे आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही येत असेल, तर अशा कुत्र्याला तुम्हाला या काही वस्तू मी आता सांगत आहे त्या खाऊ घालायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे बाजरीची भाकरी. बघा, दत्त जयंतीच्या दिवशी केळीच्या पानावर बाजरीची भाकरी आणि त्याच्यावरती जर तुम्ही <clears throat> एक चिमूटभर शेंगदाण्याची चटणी ठेवली आणि हे जर तुम्ही कुत्र्याला खाऊ घातलं आणि त्यामार्फत तुम्ही जे काही इच्छा म्हणजे तुमची जी काही इच्छा आहे किंवा जे तुम्हाला हवं आहे ते मागितलं तर असं म्हणतात की दत्तगुरू आपल्याला ते त्वरित देतात. बाजरीच्या भाकरीचं महत्त्व हे खरं तर प्रत्येक शुभ कार्यामध्ये, शुभ कार्यात जे काही आपण नैवेद्य ठेवतो तर त्या नैवेद्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी बाजरीची भाकरी ही दत्तगुरूंना अर्पण केली जाते आणि त्यावरती जर शेंगदाण्याची चटणी तुम्ही ठेवली आणि हे जर कुत्र्याला तुम्ही तुमच्या हाताने खाऊ घातलं तर नक्कीच दत्तगुरू प्रसन्न होतील, मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण करतील. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे वरईचा भात. बघा, वरई ज्याला आपण भगर असेही म्हणतो, आपण जेव्हा उपवास असतो तेव्हा हीच वरई म्हणजे हीच भगर आपण ग्रहण करतो. कुठल्याही किराणा दुकानात किंवा कुठल्याही दुकानामध्येही मिळून तुम्हाला जाईल. आता काय करायचं आहे, तुम्हाला एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, पाणी थोडं गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ही वरई घालायची आहे. वरईचा छान तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. वरईचा भात एका प्लेटमध्ये किंवा एखादं पान असेल त्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि तुम्हाला त्याच्यावरती अर्धा किंवा एक चमचा तुम्हाला तूप घालायचं आहे. शुद्ध आपलं जे तूप असतं गाईचं, नाही तर घरामध्ये कुठलंही तूप असेल ते तूप तुम्हाला त्याच्यावरती घालायचं आहे. आता हा वरईचा भात आणि त्याच्यावर घातलेलं हे तूप तुम्हाला त्या कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. ठीक आहे, हे तुम्हाला त्या कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. असं म्हटलं जातं दत्त जयंतीच्या दिवशी वरईचा भात आणि तूप कुत्र्याला खाऊ घातलं तर आपली पापांतून मुक्तता होते. बऱ्याच वेळा आपल्याला दोष लागतात. आता दोष म्हणजे काय, तर पितृदोष का? बघा, पितृदोष असतोच, कधी कालसर्प दोष असतो, कधीतरी आपण कुणाला तरी शिव्याश्राप दिलेले असतात, त्या एखाद्या व्यक्तीचा तलतलाट लागलेला असतो, कुठेतरी भांडण झालेलं असतं, मग त्या व्यक्तीने आपल्याला दोष दिलेला असतो. बऱ्याच वेळा काय असतं की आपल्या घरात काही वाईट शक्ती बाधा वावरत असतात, त्यांचा आपल्याला दोष असतो. म्हणजे असा कुठलाही दोष असेल जो कामात अडचणी अडथळे आणत असेल, विघ्न आणत असेल, तर <clears throat> उद्या वरईचा भात आणि शुद्ध तूप जर तुम्ही कुत्र्याला खाऊ घातलं तर तुम्हाला लागलेला जो काही दोष आहे तो दोष पूर्णपणे संपून जातो, म्हणजे नष्ट होतो. आता मी तुम्हाला तिसरी गोष्ट सांगत आहे. बघा, तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे गोड पोळी. आता गोड पोळी कशी बनवायची, तर तुम्ही पुरणाची पोळी बनवू शकता किंवा मग तुम्ही गव्हाची पोळी बनवू शकता. गव्हाचं पीठ असेल किंवा मग मैदा असेल त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी चणा डाळ जी आहे ती भिजवून उकडून त्याच्यामध्ये गूळ घालून जशी आपण पुरणपोळी बनवतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला ही पोळी छान बनवायची आहे. जी बनवलेली पोळी आहे ती तुम्हाला तव्यावरती छान भाजून घ्यायची आहे आणि ही पोळी पूर्ण व्यवस्थित भाजून झाली की त्याच्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे.
छोटासा, खूप मोठा नको, एक गुळाचा खडा ठेवा घ्या, सॉरी, एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. आता ही जी पोळी आहे ही कुठेही आपल्या आवारामध्ये, आपल्या भागामध्ये, आपल्या घराच्या समोर, मागे कुठेही जिथे तुम्हाला कुत्रं दिसेल तर त्याच्याजवळ घेऊन जायचे आहे. जेव्हा ही पोळी तिथे कुत्र्याजवळ घेऊन जाल तेव्हा एक औक्षणाचं ताट, नाही औक्षणाचं ताट तर हळदी कुंकू तरी घेऊन जा. त्या कुत्र्याला थोडंसं हळदी कुंकू लावा, त्याच्यावरती अक्षदा अर्पण करा, दत्त स्वरूप समजून त्याचं पूजन करा आणि त्यानंतर जे काही तुम्ही गोड पोळी घेऊन गेलेले आहात ते कुत्र्याला ग्रहण करायला लावा. आपल्या हाताने किंवा खाली प्लेटमध्ये ठेवून ते ग्रहण करायला सांगा. जोपर्यंत ते खात नाही किंवा जोपर्यंत ते खातोय तिथेच थांबा. जेव्हा कुत्रं ते खात असेल तेव्हा दत्तगुरूंचं स्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, तुम्हाला जो कुठला दत्तगुरूंचा मंत्र येतोय त्या मंत्राचे पाठ करा. आणि जेव्हा कुत्रं ते ग्रहण करेल, खाईल किंवा खात असेल तेव्हा त्याचा आशीर्वादसुद्धा आवर्जून घ्या. मग या तिघांपैकी एक जरी गोष्ट तुम्ही उद्या कुत्र्याला खाऊ घातली, अगदी 100% तुम्हाला खात्रीने सांगते, त्यानंतर दिवस पूर्ण बदलतील, अडचणी दूर होतील, अपघात टळतील, संकटं कमी होतील, मनातील इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व प्राप्त होईल. वाईट शक्ती, बाधा या सगळ्या गोष्टीतून मुक्तता होईल. खूप साधा सोपा उपाय सांगितले, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.